हाय कर ना, हाय कर, हाय बोल, हाय बोल. बनत नाही ती. ते काय नांदेडचे रस्ते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करताय. तर मी खूप दिवस झालं ब्लॉग पण आला नाही, तर मी चाललेलो आहे माझ्या गावाकडे. बघू आता काय होतं. खूप उशीर झाला, 2 वाजू लागले, ब्लॉग पण खूप उशिरा चालू झालेला आहे. बघू, माझी बॅगा वगैरे पॅक झालेले आहे सगळे, मी बॅगा घेऊन चाललेले आहे गावाकडे. काय होतं बघू, पेपर आहेत, म्हणजे फर्स्ट इयरचे पेपर असल्यामुळे मला थोडं बॅगा घेऊन चाललेलं आहे मी. तर मग निघू आता, खूप STचं पण टाईम झालेलं आहे. हे पण आमचे गोपचे मामा इथं झोपलेले आहेत. मित्रांनो, बॅग घेऊन आलेले आहे मी रोडवर. बघू आता रिक्षाची वाट बघलो, रिक्षा काय भेटत नाही. रिक्षाचे भेटून डायरेक्ट आपला ST बस स्टँडला जावं लागेल.
Bluetooth mode.
अन्यथा जमा करण्यात येईल. जाऊ दे लवकर गाडी समोर. स्कॉर्पिओ लवकर काढून घे.
गाईज, मी सध्या पोहोचलेलो आहे बस स्टँडला. हे बघा, बॅग वडीत नेतोय मी. काय करणार, खूप ऊन झाला सध्या. हो, ST लागली का भाऊ? ST लागल्या लगेच बसून जाऊ. हे काय नांदेडचे रस्ते. मित्रांनो, फायनली मी गाडीमध्ये बसलेले आहे. बिलोलीची AC गाडी भेटली मला. बघू काय होते आता. गाडी खूप गर्दी होती, 2-3 गाड्या सोडल्या याच्यामुळं खूप गर्दी होती, उभा टाकायला सुद्धा जागा नव्हती, त्याच्यामुळं 2-3 गाड्या सोडलेल्या आहे मी. नायगावला आले की पाऊस लागला. पाऊस चालू झालेला आहे. फायनली नरसीला थांबलेली आहे. नरसीहून थोडं ब्रेक घेऊन लगेच निघणार आहे गाडी. खूप टाईम लागली, खूप हळू आली, स्लो आली गाडी, पाऊस पण चालू आहे. फायनली बिलोली आलेली आहे. टोल नाक्याला आता उतरले. बघू आता काय.
मागं पाऊस पडू लागला, आता ऊन आला बा.
पाणी आहे की ऊन आहे की? पाणी पण नाही की इकडे. दुपारी पण आहे की?
बस स्टँडला पोहोचलेली आहे. ए गोलू, हे पोहोचले मी घरी आता सध्या. इधर आ. हे कोण आहे? रोमा आहे. रोमा, क्या खा रही? क्या खा रही? क्या खा रही? हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर, हाय बोल, हाय बोल. बनत नाही ती. तर मित्रांनो, पुन्हा एकदा ब्लॉग एंड करण्याचा वेळ झालेली आहे. तर पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये भेटू. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.